प्राचार्य, प्रशासकीय अधिकारी, उपप्राचार्य, वरिष्ठ शिक्षक, निरशविवेकी निर्णायकगण, गुरुजन वर्ग आणि माझ्या सैनिकी मित्रांनो, मी आज तुम्हाला जागतिक तापमान वाढ आणि भविष्यातील आव्हाने याबद्दल माझे मत व्यक्त करणार आहे. हा नाश थांबवा भूमातेचे तन मन रडते आहे. हा नाश थांबवा भूमातेचे तन मन रडते आहे. ही वसुंधरा तापमान वाढीने जळते आहे. ही वसुंधरा तापमान वाढीने जळते आहे. पृथ्वीवर गेल्या लाखो वर्षापासून वातावरण, हवामान आणि पर्यावरण यांचा समतोल निसर्ग नियमाप्रमाणे राखला गेला आहे. त्यामुळे निसर्ग नियमाप्रमाणे राखला गेला आहे. पण विज्ञान आणि तंत्रज्ञानामुळे आपण जी बदलती जीवनशैली अंगीकारली आहे तीच निसर्गाला मारक ठरत आहे. त्यामुळे आपणास सर्व प्रकारच्या प्रदूषणास सामोरे जावे लागत आहे. आणि जागतिक तापमान वाढ म्हणजे तरी काय आणि काय केलं आपण? विकासाच्या नावाखाली उद्योगधंद्यांचा विकास केला खरा, पण त्यामुळे आपोआपच प्रदूषण वाढवणारे, तापमान वाढवणारे कार्बन वायू, सल्फर डायऑक्साईड, मिथेन इत्यादी सारखे घातक वायू उत्सर्जित झाले. त्यामुळे ओझोनचा थर विरळ होत चालला आहे. त्याला छिद्रेही पडण्याची चिन्हे दिसत आहेत. असेच जर चालू राहिले तर सूर्याची घातक किरणे सरळ पृथ्वीवर पडतील आणि कॅन्सर सारख्या रोगाच्या वाढीला आपणास सामोरे जावे लागेल. देख तेरे संसार की क्या हालत हो गई है भगवान, देख तेरे संसार की क्या हालत हो गई है भगवान, पेड़ों को तोड़कर इंसान ने बना दिया शमशान, बना दिया शमशान. आज ठिकठिकाणी झाडे लावा, झाडे जगवा असे म्हणण्याची वेळ का येत आहे? कारण मानवाने प्रगतीच्या नावाखाली वारे माप जंगलतोड करून तेथे सिमेंटची जंगले उभारली आहेत. वृक्षांची संख्या कमी झाल्यामुळे ऑक्सिजनची कमतरता भासू लागली आहे. त्यामुळे लोकांना श्वसनाच्या विकारांना सामोरे जावे लागत आहे. ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, एक तो पेड़ लगाते चलो, एक तो पेड़ लगाते चलो. विज्ञान आणि तंत्रज्ञान वाढीमुळे आरोग्याच्या सुविधा निर्माण झाल्या खऱ्या, पण त्यामुळे आपोआपच लोकसंख्येत प्रचंड वाढ झाली आणि जंगले व नैसर्गिक साधन सामुग्रीवर प्रचंड ताण आला. त्यामुळे त्या नष्ट होऊ लागल्या आहेत. पेट्रोल, डिझेल यांचाही वापर लोकसंख्येच्या तुलनेत वाढला आहे. त्यामुळेच आपणास जागतिक तापमान वाढ होताना दिसत आहे. भविष्यात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा आजच्या काळापेक्षा जास्त निर्माण होऊ शकतो. निसर्ग बेभरवशाचा होऊ शकतो.
पूर, वादळ, दुष्काळ, उष्ण वाऱ्याच्या लहरीमध्ये मृत्यूचे प्रमाण वाढू शकते आणि वन्य पशु, पक्षी व वनस्पतींच्या अनेक प्रजाती नष्ट होतील. पृथ्वीची फुफ्फुसे मानल्या जाणाऱ्या ॲमेझॉन जंगलही जागतिक तापमानवाढीमुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पेट्रोल, डिझेल आणि कोळसा वीज निर्मितीसाठी व इतर अनेक कारणांसाठी आपण खनिज पदार्थांचा वापर करतो. त्याचा धूर होऊन का कार्बन डायऑक्साईड आणि मिथेन वातावरणात पसरत आहे. त्यामुळेच आपणास जागतिक तापमान वाढ होताना दिसत आहे. जागतिक तापमान वाढ या आव्हानाला आपणास तोंड द्यायचे असेल तर जास्तीत जास्त वृक्षारोपण करून जंगलतोड थांबवणे गरजेचे आहे. नाहीतर भविष्यात पृथ्वीचे अस्तित्व पाण्याखाली जाईल व पृथ्वी जलमय होईल यात शंकाच नाही. शेवटी मला एवढेच बोलायचे वाटते, प्रकृतीचा ठेवा मान, पर्यावरणाचा करा सन्मान, तेव्हाच थांबेल जागतिक तापमान वाढीचे हे थैमान, जागतिक तापमान वाढीचे हे थैमान. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.